रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
इंडिया आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय आनंदजी गीते साहेब यांचा हा जनसंवाद दौरा.
सभेला आदिवासी महिला लक्षणीय होत्या, प्रचंड उपस्थिती होती. हा? आणि उषाताईंना पण निमंत्रण दिलं होतं त्या सभेला, पण त्यांना शक्य नाही झाले.
भेटा डायरेक्ट. मी जरा इथे जातो रोह्यात, रोह्यातलं जरा बघून मग 6 वाजता आहे ना आपल्या, आता काय 3:30 कोण येणार आहे? 6 वाजता मग ते तिथलं करून येतो मग.
काही याच व्यासपीठावर आता आनंद गीतेने दोन दोन दिवसापूर्वी तटकरेंवरती टीका केली की तटकरे यांना ज्यांच्यानी मदत केलेली आहे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे तटकरेंनी केलेलं आहे.
आज दाटा विभागातील माझ्या सर्व प्रमुख नेते मंडळींच्या कार्यकर्त्यांची आज बैठक इथे आयोजित करण्यात आली आणि ज्या सभागृहामध्ये गीते साहेबांनी तालुक्याची बैठक घेतली त्या सभागृहामध्ये आम्ही फक्त 10 बूथची बैठक घेतली आणि किती लोक संख्या होती ते आपण पाहिली. राहिला प्रश्न कोणी कोणाच्या खंजीर खुपसला, खरं तर गेले 6 टर्म ज्या मतदार बंधू भगिनींनी गीते साहेबांना खासदार म्हणून निवडून दिलं त्याच मतदारांच्या पाठीमध्ये गीते साहेबांनी खंजीर खुपसलाय. कारण निवडणुकीच्या दरम्यान फक्त दिसतात, निवडणुका झाल्या की कधी गीते साहेब दिसत नाही. त्यामुळे तटकरे साहेबांनी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला याच्यापेक्षा गीते साहेबांनी ज्या मतदार बंधू भगिनींनी त्यांना 6 वेळा विश्वासाने या मतदारसंघात निवडून दिलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला असं मी ठामपणे सांगतो.
ते हे सुद्धा म्हटले की खासदारकीसाठी माझ्यासाठी वातावरण पोषक आहे, पण EVM machine संदर्भात त्यांनी यावेळेला प्रश्न उपस्थित केला.
आता 2014 साली याच EVM मधनं निवडून आले ना, 2009 साली सुद्धा ह्याच EVM मध्ये निवडून आले. मग 19 मध्ये जे काय मतं पडली, मग हा मतदारांचा अपमान नाही का? ज्या मतदारांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि आता EVM ला आपण दोष देत असाल तर त्याच्या बाबतीत त्यांना लखलाप लावू.
महादेव चौकात मोठी सभा होणार आहे असं सुद्धा यावेळी त्यांनी म्हटलं आहे की तटकरेंच्या होम पिच नाही, हा आपलाच होम पिच आहे असं सुद्धा यावेळी त्यांनी टीका करतात.
आता हे होम पिच कोणाचं आहे? दिल्ली अभी दूर नाही. 4 जूनला जेव्हा पेट्या फुटतील तेव्हा हे कोणाचं होम पिच आहे हे आपल्या सर्वांना कळेल.